जागतिक महिला दिन महिलांचा सन्मान म्हणून जगभरात साजरा केला जातो. महिला दिन दरवर्षी 8 मार्च रोजी साजरा केला जातो. जात, भाषा, सांस्कृतिक आणि राजकीय भेदभाव विसरून जगभरातील महिला एकत्र येऊन हा दिवस साजरा करतात. हा दिवस वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. 8 मार्च 2024 रोजी जागतिक महिला दिनानिमित्त कोटनांद्रा येथील सौ वंदना गणेश टाकसाळे, आशा वर्कर यांची श्री विशाल सोनवणे, संचालक, सद्गुरू कॉम्प्युटर्स तळणी यांनी घेतलेली विशेष मुलाखत.
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त आज तालुक्यातील कोटनांद्रा या गावामध्ये या गावातील अंगणवाडी शिक्षिका आशा वर्कर यांचा आपण मुलाखत या ठिकाणी घेणार आहोत आणि या मुलाखतीमध्ये आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत की ज्या स्त्रीला शेत आणि चूल, चूल आणि मूल असं म्हणतात, चूल आणि मूलच माहीत होतं, त्या स्त्रीला आज प्रत्येक पुरुषाबरोबर विविध ठिकाणी जाऊन, विविध क्षेत्रामध्ये जाऊन स्वतः ती स्त्री आज कमवते. अनेक ठिकाणी तर आपण असं बघतोय आज की स्त्री ही विविध क्षेत्रामध्ये पुरुषापेक्षाही समोर गेलेली आज आपल्याला दिसते. त्याच अनुषंगाने आज जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी कोटनांद्रा गावामध्ये अंगणवाडी आशा वर्कर यांची मुलाखत घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहे. तर आपण चला तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या वेळीचं शिक्षण पद्धती, त्यांच्या वेळीचा त्यांचं बालपण कसं गेलं असेल आणि आजच्या काळातील शिक्षण पद्धती याबाबत आपण त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर चला.
नमस्कार, मी वंदना गणेश टाकसाळे. मी आशा वर्कर म्हणून आमठाणा PSC अंतर्गत काम करते आणि कोटनांद्रा या गावामध्ये मी माझा आशा वर्करचं आरोग्य सेविकेचं काम पाहते. सरांनी मला आत्ताच विचारलं की त्यावेळेचं बालपण मुलींचं आणि आताचं म्हणजे जे शिक्षण आहे याच्यामध्ये काय फरक होतो. तर मी सरांना सांगू इच्छिते की त्यावेळेस असं होतं, म्हणजे मुलगी ही शिकली काय किंवा न शिकली काय, म्हणजे त्यात असं कुणालाच असं स्वारस्य नव्हतं. जर मुलींनी शाळेत जायचं म्हटलं तरी जेमतेम एक चौथीपर्यंत शिक्षण घेता येत होतं आणि तेही समजा कधी गेली किंवा नाही गेली काही त्यांना फरक पडत नव्हता. घरातली धुणं भांडी करायची, घरातलं काम आवरायचं आणि आपलं आईला जी होईल तेवढी मदत करायची आणि फक्त आपलं नाव वगैरे काढता आलं तर बस एवढंच, समजा इथपर्यंत मर्यादित असं आपलं शिक्षण होतं. पण आता कसं झालंय की शिक्षणाशिवाय मुलीला पर्यायच नाही, मुलीलाच काय पण कुणालाच पर्याय नाही. आणि सगळेजण आता मुलीच्या शिक्षणाकडं एक म्हणजे अविभाज्य अंग म्हणून बघतायत.
सगळ्यांनी मुलीला शिकवलंच पाहिजे आणि मुलगी शिकली म्हणजे पूर्ण घर शिकलं असं आता सगळ्यांचा समज झालेला आहे आणि मुलीने तो सार्थकसुद्धा करून दाखवला आहे. कारण त्यावेळेस मुलगी चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होती. आपलं शाळेत जायचं, पहिली दुसरीपर्यंत तिला शिकवायचे, नंतर आईला घरकामात मदत करायची, शेतात मदत करायची आणि आपल्या आईला होईल तेवढं तिला मदत करायची आणि आपली लहान भावंडं सांभाळायची. त्यातही मुलीला शाळेत जायचं म्हटलं की शिळी भाकरी, शिळी भाजी असं तिला खायला द्यायचे आणि मुलाला म्हणजे व्यवस्थित, म्हणजे मला मुलांना काही असं म्हणजे वेगळी त्यांच्याबद्दल तक्रार नाही करायची, पण जे आमच्या आयुष्यात घडलं, जे आमच्या याच्यामध्ये आमचा जो आमच्या परिस्थितीमध्ये जे भेदभाव केले गेले ते मी तुम्हाला सांगते. पण आता तसं राहिलं नाही. ज्याप्रमाणे पालक मुलीला शिकवतात त्याचप्रमाणे ते मुलालाही शिकवतात. मी तर म्हणते की आता पालकांचं जास्त मुलांपेक्षा मुलींकडे लक्ष आहे, कारण त्या करून दाखवतात. मुलं कसं आहे, फक्त करायचं म्हणून करतात. आई वडील त्यांच्या शिक्षणावर जो खर्च करतात तो खर्च ते आपलं टवाळीमध्ये किंवा याच्यामध्ये मिळून बघता. आज तुम्ही बघता आहात की मुली कुठेच मागे नाही. रिक्षा चालकपासून तर विमान याच्यापर्यंत म्हणजे त्या सगळ्याच क्षेत्रामध्ये नंबर 1च्या पदावर आहेत. कुठेच मुलगी कमी नाही. आणि तिचं ते जे काम तिला ठरवून दिलेलं असतं ते ती एकदम उत्साहाने आणि जबाबदारीने ते काम करते. मग ते तुम्ही माझ्यासारख्या छोट्या आशा वर्करचा असू द्या किंवा मग याच्या आपल्या राज्य देशाच्या पंतप्रधानपर्यंतचा असू द्या, आपल्या प्रतिभाताई पाटील त्यांनी किती, समजा मी ते तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही, कारण प्रतिभाताई पाटील यांनी आपलं देश कुठे नेऊन पोहोचवला. किंवा तुम्ही आपल्या ज्या याच्या चालक असू द्या, आता सध्या कुणी ST चालक आहेत तर आता कुणी म्हणजे रेल्वे चालक सुद्धा आहेत. ज्या ठिकाणी मुलं करू शकत नाही, मुलं घाबरतात जायला, तिथं म्हणजे मुली आपल्याला आहेतच. आज आमच्या गावाच्या ज्या मुख्य आहेत, मुखिया ज्याला म्हणतो आपण सरपंच, त्यासुद्धा एक लेडीजच आहेत. आणि आपण बघतो की म्हणजे जी स्त्री जी आहे ती ती खूप कर्तृत्ववान असते. फक्त तिला घरातून, समाजातून तिला पाठिंबा मिळाला पाहिजे आणि तिला सगळ्यांनी तिला असं एक प्रोत्साहन दिलं पाहिजे, तर ती कुठेच कमी पडू शकत नाही. ओके.
तुम्ही आत्ता बोलत असताना सांगितलं की मुली रिक्षा चालकपणे, आणि उदाहरण तुम्ही त्यामध्ये मला एक दिलं की राष्ट्रपतीचं पण उदाहरण दिलं. तुम्ही सांगितलं मुली विविध क्षेत्रामध्ये रेल्वे चालकपर्यंत मुली गेल्या, ज्या ठिकाणी पुरुष काम करू शकत नाही त्या ठिकाणी जाऊन मुली काम करताय. पण हा सगळा विचार करत असताना ग्रामीण भागाचा जर आपण विचार केला तर ग्रामीण भागामध्ये कुठंतरी मुलींच्या शिक्षणावर आजही बंधनं लादलेली आहेत की त्या मुली बाहेर शिक्षणाला जात आहे, बाहेर शिक्षणाला जात असताना खूप सारे बंधनं त्यांच्यावर लादलेली असतात. बऱ्याच मुलींना बाहेर जाऊन शिक्षण घ्यायचं असतं, त्यांना कुठेतरी स्वतःच्या पायावरती उभं राहायचं असतं, पण काही ठिकाणी काय होतं, घरातून त्यांना कुठेतरी विरोध केला जातो. अशा ठिकाणी जी घरची पालक मंडळी असते त्या आपल्या
त्यांना असं सांगायचं आहे, मी अशी सांगू इच्छिते त्यांना की तुमच्या मुली करू शकतात, त्या खूप म्हणजे कर्तृत्ववान आहे, पण तुम्ही जर त्यांना पाठिंबा दिला, तुम्ही प्रोत्साहन दिलं तर त्या नक्कीच पुढे जाऊ शकतात. आणि पालकांनी म्हणजे आवर्जून त्यांना साथ दिली पाहिजे आणि त्यांच्या याच्यासाठी म्हणजे बाहेर शिक्षणासाठी किंवा याच्यासाठी त्यांना पूर्ण पाठिंबा दिला पाहिजे.
आता मुलींसाठी शासनाकडनं देखील विविध प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्याबाबत बऱ्याचदा काही गावांमध्ये माहिती असतं, काही ठिकाणी माहिती नसतं, काही घरांमध्ये पण माहिती नसतं. अशा वेळी ह्या योजनांचा जो वापर असतो किंवा ज्या योजना मुलींपर्यंत पोहोचल्या पाहिजे, या कशा पोहोचवल्या पाहिजे, नेमकं तुम्हाला याबाबत काय वाटतं?
शासनाने मुलींसाठी म्हणजे मुलगी पुढे यावं म्हणून घरातून तर प्रयत्न होतोच, पण घर कुठेतरी या गोष्टीला कमी पडतं. त्याच्यामुळे शासनाने मुलींसाठी खूप अशा प्रकारच्या योजना केलेल्या आहेत. त्यामध्ये सुकन्या योजना असेल किंवा लेक लाडकी योजना असेल किंवा म्हणजे बऱ्याचशा विविधांगी. आणि आता तर सरकारने म्हणजे मुलींसाठी पूर्ण शिक्षणच मोफत केलेलं आहे, पण ह्या योजना मुलींपर्यंत पोहोचत नाही, कारण काहींकडे मोबाईल नसतो किंवा काहींचे म्हणजे पालक अशिक्षित असतात. शासन भरपूर देतं, पण ते वरतून येईपर्यंत समजा ते तुम्ही फिल्टर का म्हणा त्याला, ते फिल्टर होऊन खाली येईपर्यंत ती योजना 25% मुलींच्या हातात पडते, त्यांना पूर्ण माहिती होत नाही आणि त्याच्यामुळे त्या मागे राहतात. मग मुलींनी काय केलं पाहिजे की आपले पालक जरी यात इंटरेस्टेड नसले तरी मुलींनी ते आता ऑनलाईनमुळे किंवा इंटरनेटमुळे समजा त्यांना सगळं काही ज्ञान आहे, सगळ्यांना मोबाईल चालवता येतो, प्रत्येक योजनेची सखोल अशी माहिती घेऊन आणि त्याचा अभ्यास करून जरी आपल्याला त्याचा उपयोग होत नसला तरी जे त्याचे पात्र लाभार्थी आहेत त्यांच्यापर्यंत ह्या योजना पुरवण्याचं म्हणजे मुलींनी धाडस केलं पाहिजे आणि मुलींना पुढं आणलं पाहिजे.
आता इंटरनेटचा वापर करून विविध प्रकारे शिक्षण, साधारणतः कोविड काळापासून इंटरनेटचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर आता आपल्याला वाढलेला दिसतो आणि याच इंटरनेटचा वापर करून विविध घरामध्ये, कुटुंबामध्ये जर आपण बघितलं तर एका एका कुटुंबामध्ये 2-2, 4-4 मोबाईल आपल्याला बघायला मिळतात. पण बऱ्याचदा असं होतं की आजची आई, काही आया आता शिकलेल्या आहेत, काही आया शिकलेल्या नाही, पण घरामध्ये असलेल्या आपल्या त्या मोबाईलचा खरंच योग्य वापर शिक्षणासाठीच होतोय का? हा जर होत नसेल तर त्याकडे घरातील प्रमुख व्यक्ती महिला म्हणून तुम्ही कसं पाहाल किंवा इतर महिलांना काय संदेश द्याल?
सगळ्यात अगोदर तर म्हणजे काही ज्या लेडीज असतात, मुलींच्या आई असतात, त्यांना मोबाईलबद्दल एवढी फारशी माहिती नसते, कारण आता मोबाईलमुळं इतके मुलं पुढे गेले आहेत की 2 वर्षाची मुलगी असो किंवा मुलगा असो त्यांनाही त्या मोबाईलचं इतकं वेड आहे आणि त्याच्यामुळे त्यांना नको त्या प्रकारचं शिक्षण त्यातून मिळू शकतं. समजा आपल्याला एक शिक्षण शिक्षणाकडे जायचं तर त्याच्यातून आपल्याला चांगलं आणि वाईट दोन्ही मिळतं. पण मग आता समाजाचं कसं असतं की आपण वाईट फार लवकर घेतो, चांगल्या गोष्टी आपण शक्यतो उशिराच घेतो. आणि आता म्हणजे शाळेतूनच मुलांना अगोदर प्राधान्य असतं की तुम्ही घरी मुलांना म्हणजे पालकांना तुमचे मोबाईल सांगा, आम्ही तुम्हाला मोबाईलवरच अभ्यास देऊ. पण मुलं काय करतात की मोबाईलवर अभ्यास जो दिला आहे शिक्षकांनी तो न बघता त्याच्यात म्हणजे जे नको ते गाणे बघतात, नको त्या प्रकारचं जे अश्लील चित्रण असतं तेही बघतात. त्याच्यामुळं मग आईने वेळोवेळी समजा आईचं काम आहे ते, मुलगी आता आपली हे झाली समजा पिअर एज्युकेटेड वयामध्ये गेली 11 ते 19च्या वयात की आईने तिच्या प्रत्येक गोष्टीकडं लक्ष दिलं पाहिजे, तिला न कळू देता. कारण जर आपण वारंवार लक्ष दिलं तर त्याचाही मुलं गैरफायदा घेतात. ते मग मोबाईल आपल्यासमोर नाही बघत, एका साईडला जाऊन त्यांना जे बघायचं ते बघून घेतात, मोकळे होतात. तर आईने असं म्हणजे त्यांना एक वेळ ठरवून दिली पाहिजे की तुझा हा अभ्यास आहे एवढ्या एवढ्या वेळात होईल का, आणि तू अधूनमधून मला तुझं मोबाईल दाखवत जा, तू नेमकं काय शिकते मला पण सांगत जा, असं हसून बोलून मुलांकडून ती माहिती काढून घेतली पाहिजे. आणि म्हणजे त्याच्यामुळं आपल्याला लक्षात येईल की मुलं नेमकं त्यांच्या अभ्यासाचंच बघता आहेत की अजून काही बघू लागले त्याच्यामध्ये म्हणून.
आता मोबाईलच्या प्रश्नावरती आपण बोलत होतो, पण आजची वेल एज्युकेटेड पिढी की जी मोबाईलचा वापर करून विविध प्रकारचं शिक्षण आता घेते, आणि ह्याच पिढीचा जर आपण विचार केला, पण ह्या पिढीसोबत तुमची जी पिढी होती की आजही शिक्षण आपण घेतोय, पुस्तकाचाही वापर त्याच्यामध्ये, पण वाढलेला मोबाईलचा हा जो वापर आहे तो आपल्याला शिक्षणामध्ये आज दिसतोय. पण तुमच्या वेळी आणि आजच्या वेळीचं शिक्षण दोघांमध्ये नेमका काय फरक आहे तो तुम्हाला सांगता येईल, तो तुम्ही सांगा.
आजचं आणि आमच्या वेळेचं शिक्षण म्हणजे अगोदर कसं होतं, आई बाबा पण एवढे शिकलेले नव्हते आणि शिक्षक जे होते आमचे त्या वेळेचे गुरुजी, तर त्यांचाही म्हणजे एवढं त्यांनाही ज्ञान म्हणजे शिक्षण तर ते ज्ञानाने भरलेलेच असतात, पण आताचं आणि तेव्हाचा फार फरक होता. कारण आताचं मोबाईल युग पटकन एका मिनिटात मुलं म्हणजे पाहिजे त्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतात. आणि आमच्या वेळेस असं होतं, या सरांना नाही आलं तर त्या सरांना, आईला नाही आलं तर वडिलांना, वडिलांना नाही आलं तर भावा बहिणींना, असं आम्ही विचारून आमचे जे प्रश्न होते ते सोडवत होतो. पण आता तसं राहिलेलं नाही मुलांना. एका मिनिटात मुलं सर्च करून मग कितीतरी अवघड गणितं आणि कितीतरी म्हणजे अवघड असं सायन्स आहे त्यातले उत्तरं मिळवून आणि पुढे जाऊ शकतात. आणि शासनाने पण त्यांना म्हणजे इस्रोसारख्या ज्या परीक्षा आहेत किंवा अजून ज्या सायन्सच्या परीक्षा आहेत याला ते इंटरनेटवरून पूर्ण माहिती उपलब्ध करून डिजिटल याच्यामध्ये शाळेमध्ये देऊन आणि खूप पुढे नेऊन पोचवलेलं आहे. आमच्या वेळेस तर असं होतं की उजळणी घेऊन आणि आम्हाला समजा खूप भोकमपट्टी करून आणि आम्हाला ते पूर्ण करावं लागायचं. पण आता तसं नाही आहे. आता म्हणजे झडी लागे छमछम विद्याही घमघम, तेव्हा असं होतं. पण आता असं आहे की मोबाईलचं एक बटनावर मुलांनी क्लिक केलं की त्यांना जे पाहिजे असतं ते त्यांना मिळून जातं. महिलांसाठी फारच म्हणजे याचा दिवस सौभाग्याचा दिवस. तसा मला तर वाटतं की प्रत्येक दिवस हा महिला जागतिक दिन म्हणूनच साजरा करावा आणि महिलांना एक दिवस मान देऊन आपल्या देशाचं किंवा आपल्या घराचं, आपल्या गावाचं काही सार्थक होणार नाही. तर महिलांना रोजच मान दिला पाहिजे. फक्त 8 मार्च या दिवशीच मान न देता त्यांना दररोजच एक म्हणजे ती प्रत्येक दशावतारी म्हटली तरी चालेल, सगळ्यांनी तिला मान दिला पाहिजे. मी आपल्या या मुलाखतीमध्ये तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की आपण जसं आज महिला जागतिक दिन म्हणून खूप आपलं आमचं तुम्ही खूप आमचं उदो उदो करता आहात, तसा आपल्या प्रत्येक घरामध्ये मुली आहेत, तर त्या मुलींना कुठल्याही शिक्षणापासून वंचित न ठेवता त्या मुलींना तुम्ही कोणत्याही प्रकारचं असं म्हणू नका की तू अशी आहेस, तू एवढंच करू शकतेस किंवा तू हे नाही केलं पाहिजे, ते नाही केलं पाहिजे, तू हे नाही खाल्लं पाहिजे, ते नाही खाल्लं पाहिजे. तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये तिला प्रोत्साहन द्या, तिला कुठेच वंचित ठेवू नका. आणि मला वाटतं तुम्हाला तिला आर्थिक असं खूप असं नुकसान तुमचं होत नाही, कारण शासनाने तिला बऱ्याचशा योजना राबवून तिला खूप सक्षम केलेलं आहे. फक्त गरज आहे तिला तुमच्या प्रोत्साहनाची, आणि जर तुमचं प्रोत्साहन मिळालं तर ती कुठेच वंचित न राहता तुम्हाला तुमचं म्हणजे तुम्हाला कुठेही खाली न बघायला लावता तुम्हाला फार उंचावर नेऊन ठेवेल आणि स्वतःही उंचावर जाईल अशी मी अपेक्षा करते. आणि तुम्हा सगळ्या माझ्या बंधू भगिनींना एवढंच आवाहन करते की तुम्ही महिलेला कुठेच कमी न समजता तिला प्रत्येक क्षेत्रामध्ये उंच भरारी घेऊ द्या, तिचे पंख कापून टाकू नका, तिला कुठल्या क्षेत्रात वंचित ठेवू नका. फक्त ती तुमच्या प्रेमाची आणि प्रोत्साहनाची भुकेली आहे, बाकी सगळं शासन तिच्यासाठी करता आहे. बस माझे एवढे दोन शब्द संपवून मी माझे भाषण संपवते.
स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व. आज ह्या मुलाखतीमधनं आपल्याला एका स्त्रीच्या ज्या बालपणापासून आजपर्यंतच्या संघर्षाची एक कहाणी आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. आणि याच मुलाखतीमधनं या ग्रामीण भागात असलेल्या स्त्री, या स्त्रींना आज आपण जर बघितलं तर त्यांना आज या ग्रामीण भागात असूनही देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंतच्या ज्या काय हालचाली होत आहेत त्या त्यांना घरामध्ये.